लाईक डन, धन्यवाद. कमेंट पण करा. अच्छा जुली दी, नमस्कार. चाय का सुपर लाइव अभी चालू किया है, गाड़ी लेके आया हूँ. आएंगे ऐसे. और बाकी आप तो गांव में ही होंगे क्या? हमारे प्रभाकर भाऊ भी नहीं आते जल्दी लाइव. कविता ताई नमस्कार. प्रभाकर भाऊ नाही, DM आहे. शिवा भाऊ नमस्कार, नमस्कार. नाही कविता ताई, जेवण नाही. गाडीचं काम आहे, करायला आलो. शिवा भाऊ बोलतायत, बाजीराव दादा नमस्कार, नमस्कार. कविता ताई बोलतात जेवण झाले का आणि कुठे दौरा आहे? उद्या नगरला जायचं आहे शिवभाऊ. चुलत्यांना जरा हे पॅरालिसिसचा अटॅक आलाय. ते नगरला आहेत, ते किरण हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तसं पण जाणारच होतो मी, तर आपलं तयारी गाडी बिडी जरा हे करून घ्यायची. अहो कविता ताई, प्रभाकर भाऊची लाईव्ह मी घेतो. प्रभाकर भाऊ घरी कामावर असतील. आणि जुली दी सुपर सुपर. जुली दी बोल रही हूँ मैं मर्जी किधर हूँ, इधर हूँ सत्यनारायण.
ये बोले खाली ऑन कर देना कि वहाँ पे आवाज ना तभी ऑन करना.
ठीक है. कैसा हो रहा है उसके लिए स्पीकर लगाया हुआ है. ठीक है, ठीक है, ठीक है, ओके.
कविता ताई बोलत आहे, बाजीराव दादा नमस्कार. मंगेश हे जुलीदी super super like done. कविता ताई बोलत आहेत आणि आमच्या कविता बोलत आहेत, ओके दादा. मंगेशजीनी आपलं स्टिकर लावून ठेवलेलं आहे. शिवा भाऊ आता याच्यामध्ये कमेंट पिन नाही करायला. तुम्हाला आत्ता ब्लू दिला त्याच्यामुळं ते पिन होईना. आणि आपलं आता गॅरेज आहे, कोणाची गाडी बिडी बनवायची असेल. हो, गाडी सर्व्हिसिंगला दिली आहे. घेतोय ना बघा. पाऊस पण आहे, सकाळपासून पाऊस येत होता. आणि आमच्या जुलीदीनं स्टिकर लावलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या कमेंट काय चालू असतात. सकाळपासून पाऊस होता हो शिवभाऊ, त्याच्यामुळे काय यायला जमलं नाही. हो, आता ऊन पडलंय. आता ते काय प्रभाकर भाऊ तर लय पाठीमागे राहिले. हो, आता कल्याणला आहे शिवभाऊ, उद्या निघणार सकाळी. पण आता मग सकाळी सकाळी एवढ्या लवकर आपल्यासाठी कोण दुकान हे करणार आहे? 7 वाजता निघणार सकाळी. एक किती जास्त नाही, 15 मिनिटं लाईव्ह घेतली की आपण एक 2 तासाची त्यांना मदत करायची, सोडून द्या. जुलीदी सुपर सुपर. आणि माणसं पण अशी आहेत की येत नाहीत लवकर. चालू असतं आपलं, आपण आपल्या पद्धतीने मदत करत राहायची. ते आमचे चुलते गेले ते काहीतरी बँकेत काय आणि तिथंच त्यांना हे आलं. लोक गायब झाले ना, आता सर्व ती सीसी दाखवते.
37 शिवाभाऊ होता शिवा. आशाताई नमस्कार, नमस्कार. आणि आपल्या जुलीदीची कमेंट आहे सुपर सुपर. कसं आहे की हे आपले जे प्रभाकर भाऊने पूर्ण 2-3 महिने नुसते म्यूट लाईव्ह घेऊन घेऊन पहिल्या दिवशी तर 13 लोकच होती माहिती आहे का? आणि शिवाभाऊ बोलत आहेत, आशाताई नमस्कार. आणि आशाताई बोलत आहेत, शिवदादा नमस्कार. आणि सविताचं आगमन झालं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. साहेबजी नमस्ते. हो बघा गाडी धुयाचं काम चालू आहे आपलं. अहो शिवभाऊ काय माहिती आहे का, लोक म्यूट लाईव्ह घेतात, त्यांना म्यूट लाईव्हचे दुष्परिणाम नाही माहिती पडत. ज्या ज्या चॅनलला म्यूट लाईव्ह घेतात एक ठराविक 4-5 लोक जातात, कमेंट करतात, नंतर परत कुणी नाही. नाही नाही, नगरला मुक्काम नाही शिवभाऊ. हो हो. तिथून माझ्या गावी जाणार आहे. 70 किलोमीटर गाव आहे नगरपासून. 3-4 दिवस सुट्टी पण घेतली त्याच बहाणे. <laughs> शिवभाऊ बोलताय राजा राणी जोडी आहे का हो? <laughs> सविता पण हसायला लागली. अहो आशाताई तुम्हाला सांगू का, बऱ्याच लोकांना आपण चांगल्या पद्धतीने सांगितलं पण काही नाही. प्रभाकर भाऊनी स्वतःने स्वतःच्या हाताचं नुकसान करून घेतलं. आता त्यांना बोंबलून बोंबलून सांगितलं तेव्हा कुठं ते त्यांनी म्यूट लाईव्ह बंद केली आहे. मी त्यांची लाईव्ह घेतली, पहिली लाईव्ह घेतली अर्धा तास, तेव्हा फक्त तुम्हाला सांगतो 13 माणसं आलेली, 13 व्ह्यूज होते. सविता बोलत आहे भाऊजी नमस्ते, शुभ दुपार. आणि शिवभाऊ बोलत आहेत वहिनी साहेब. आणि सविता बोलत आहे आशाताई नमस्ते. आपल्या जुलीदीच्या सपोर्टिंग कमेंट आहेत. <laughs> नाही नाही, शिवभाऊ मी आणि छोटी जाणार आहे. अ, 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 सविता आणि मोठी दीदी STने येणार आहे. ते काय डायरेक्ट गावी जातील. मग तिला उद्या किंवा परवा घेऊन जाईल नंतर मग हॉस्पिटलला. कारण कसं आहे ते नगरला ते किरण हॉस्पिटल, ते झोपडी कॅन्टीन नाही का कुठे, तर झोपडी कॅन्टीन आहे नगरला तिकडे. मग ते STतून उतरा आणि हे करा. <laughs> हो शिवा भाऊ आता रस्त्यातच बघितली पाहिजे. <laughs> आणि सविता बोलत आहे, हो का भाऊजी, खरंच नवीन वहिनीला घेऊन जा बोला. शिवाभाऊ बोलताय गिफ्ट देतो दादा. नाही जावं शिवाभाऊ, आता कसं आहे, आपल्या मुली मोठ्या झाल्यात ना. <laughs> शिवाभाऊ बोलताय दादा लय भारी देतो. विषय काय माहितीये का, आपण हाय पुणेकर, वा वा. पुणेकर म्हणजे पुणे तिचे काय उणे आणि नवऱ्याला शेंडी लावून जाणे. ओय.
वो उसको दिखा क्या बैटरी का कार्ड?
आणि आशाताई बोलत आहे शिवा दादा. अरे भाई खोलेगा नहीं, टायर बियर खोलेगा नहीं उसका?
खोलेगा, टेंशन मत, खोलेगा खोलेगा खोलेगा.
हाँ, नहीं मेरे को लगा कि.
चालू कर पानी.
आणि शिवा बोलत आहे रामकृष्ण हरी, करा पंढरपूरची वारी. गिरीचं तीन कमेंट. आणि शिवाभाऊ बोलत आहे आशाताई, सविता सविता बोलत आहे हो भाऊ चालले, मला माहीत आहे, खुश राहतो माझी इच्छा आहे भाऊजी. Okay okay. आणखीन एक 5 मिनिट. अहो ते ॲक्च्युली आशाताईला समजलीच नाही कमेंट. अहो आशाताई, सविता माझी सख्खी बायको आहे ना, सविता मिसाळ अकाउंट आहे बघा. मेन काय होतं माहिती आहे का, माणसं आहे ना लाईव्हला यायचा कंटाळा करतात आता. त्याच्यामुळे एक 15-20 मिनिटं लाईव्ह घ्यायची, अर्धा तास भरपूर झाले. आता कसं आहे की हा लाईव्हचा वेळ नाही, पण आता मला इकडे बाहेरच हे करायला हे भेटलं आणि घरात जर लाईव्ह घेतली तर माणसं लाईव्हला दिसत पण नाही. आता उद्या इकडं माळशेजला घेईल, माळशेजच्या इकडे. अजून एक अर्ध्या एक तासाने होईल ती.
अजून आता एक 3 मिनिटं राहिली आहेत. 3 मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला परिणाम काय आहे ते. आणि कविता बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. आणि शिवाबाबा साहेब, वहिनी साहेब माळ घाला. आहे तिच्याकडं माळ आहे पहिली. आणि स्वाती माळून आगमन झालं आहे. साहेबजी नमस्ते, शुभ दुपार, लाईक डन. आणि आपल्या दुसरी आहे auto comment super super super. Shivabhau बोलत आहेत वहिनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊजी नमस्ते. बघा स्वाती वहिनी पण आली आहे. आणि शिवभाऊ बोलत आहे जय हरी माऊली. इथून आहे ना शिवभाऊ, हे जे पुढं भगवा बॅनर दिसतंय ना, तिथं आपला तो हरण्या 622 शर्यतीचा बैल राहतो, ज्याने भारत केसरी वगैरे एक हे जिंकली आहे थार आणि 50 पेक्षा जास्त गाड्या जिंकलेल्या आहेत. आणि कविता हे शिवभाऊ बोलत आहेत नाहीतर खा आणि करा रामकृष्ण. नाही शिवभाऊ, आमच्या इकडं नॉनव्हेज आणतच नाही, त्याच्यामुळं कसं आहे की आणायचं आणि खायचं काय हे होतच नाही. इकडे रस्त्यावरती इथं आळूची पानं पण लावलेली. हे गाव आहे आपलं डॉर्ली गाव. इकडे बाहेर रस्त्यावर आल्यावर कमेंट नाही दिसत काय.
चालू करू ना. रेटे लेगा उसको बोला लिखने को.
हा जो रस्ता आहे ना हाजीमलंगकडे जातो. ढग आल्यामुळे जरा समोरचा डोंगर दिसत नाही. इथून एक 9 किलोमीटर आहे हाजीमलंग. पाऊस पडला सकाळी सकाळी.
बरं आता अ, शिवभाऊ बघूया आता. जरा थोडं झालं ना की येऊ. एकविराला यायला काही हे नाही. ॲक्चुअली आम्हाला गावी जायचं होतं, पण तो तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या अगोदर माझा एक मित्र आहे. त्याच्या मुलीची ॲबनॉर्मल डिलिव्हरी झाली 8व्या महिन्यात. मग कसं आहे की ते आता सगळी जी काय आपल्याकडून मदत करता येईल ती केली आणि आम्हाला मग परत कुठं जाता नाही आलं. म्हणजे आमची दिवाळी राहिली म्हणता. कारण का 8व्या महिन्यात मूल झाल्यामुळे त्याला जेवढी होता येईल एवढी आर्थिक मदत केली. तो देणारच आपल्याला, पण वेळेला महत्त्व असतं. त्याच्यामुळं आमचा गावचा प्लॅन पण राहिला. त्याचीच गाडी होती, तो येणार होता. आम्ही एखाद्या आता संडेचा प्लॅन बनवूया, कारण आता 6 तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे डिसेंबरचाच प्लॅन बनवावा लागेल. आणि त्याच्या अगोदर तर नाही. हो, सकाळी जर आलं ना, कसं आहे की गाडी मला चालवता येत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. मला जर गाडी चालवता येत असती तर मग ती गाडी आपल्याच ताब्यात होती. पण आपल्यालाच गाडी चालवता येत नाही. आणि बाळासाहेब भाऊचं आगमन झालंय. लाईक केले आहे. राधे राधे. पण डिसेंबरमध्ये नक्की येऊ शिवभाऊ. कारण आता 6 पासून मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा सुरू आहेत. मग ते परत त्याचं राहिलं की हे होणार. बाळासाहेब भाऊ, काय तुमची लाईव्हला आलं की कमेंट केली, पण काय कमेंटच होईना आता सध्या नाही. बरं शिवभाऊ, आपलं जुलीजी, कविता, कविताताई, सर्वांना आता बाय बाय करतो. पण आता माझं पण गाडीचे काम होत आलेलं आहे.